नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, वर्षावास भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म वाचनामध्ये आपण पहिल्या खंडातील सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील दुसऱ्या भागातील कायमचा संसार त्याग यामधील सिद्धार्थ गौतमाचे उत्तर, याचे उत्तरार्ध, शांततेची वार्ता आणि नव्या परिस्थितीतील समस्या इथपर्यंत आपण बघितले आहे. त्याचप्रमाणे वर्षावास दिवस अकरावा भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिल्या खंडातील तिसरा भाग नव्या प्रकाशाच्या शोधात यामधील एक भृगऋषीच्या आश्रमात, दोन सांख्य तत्त्वज्ञानाचा अभ्यास आणि तीन समाधी मार्गाचे शिक्षण याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन करणार आहोत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म पहिला खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील भाग तिसरा नव्या प्रकाशाच्या शोधात यामधील एक भृगऋषीच्या आश्रमात. इतर मार्गाचे अनुसरण करण्याच्या इच्छेने अलार कलाम याची भेट घेण्यासाठी गौतमाने राजगृह सोडले. मार्गात त्याने भृगुऋषीचा आश्रम पाहिला व तो पाहण्याच्या इच्छेने त्याने आश्रमात प्रवेश केला. सरपणासाठी बाहेर गेलेले आश्रमवासी ब्राह्मण हातात सरपण, फुले आणि कुशाचे गवत घेऊन नुकतेच परतले होते. तपस्येत अग्रगण्य आणि बुद्धिमान असलेले ते आश्रमवासी आपल्या पर्णकुटीत न जाता ते गौतमास पाहण्यासाठी जमा झाले. आश्रमवासियांच्या आदर सत्काराचा स्वीकार केल्यावर सिद्धार्थ गौतमाने आश्रमातील गुरुजनांना आदरपूर्वक वंदन केले. मोक्षाची इच्छा बाळगणाऱ्या सुज्ञ सिद्धार्थाने स्वर्गप्राप्तीसाठी निरनिराळ्या प्रकारची तपस्या करणाऱ्या तपस्व्यांनी भरलेला तो आश्रम पाहिल्यावर तो पलीकडे गेला. त्या संवेदनशील सिद्धार्थाने त्या पवित्र तपोवनात तपस्व्यांनी चालवलेल्या तपश्चर्येचे निरनिराळे प्रकार प्रथमच पाहिले. त्यानंतर तपश्चर्येचे तंत्र आत्मसात केलेल्या भृगुऋषींनी गौतमाला तपश्चर्येचे निरनिराळे सर्व प्रकार व त्याची फले समजून सांगितली. पाण्यातून उत्पन्न होणारे न शिजवलेले अन्न, कंदमुळे आणि फळे हेच पवित्र धर्मग्रंथात सांगितलेले साधू तपस्व्यांचे अन्न होय. परंतु तपश्चर्येचे प्रकार मात्र भिन्न भिन्न असतात. काही जण पक्षाप्रमाणे दाणे टिपून आपली गुजराण करतात, काही जण हरणाप्रमाणे गवत खातात, तर काही जण सर्पाप्रमाणे हवेवर जगतात. जणू काय ते मुंग्याची वारुळेच झाली आहे. दुसरे काही जण महत्त्व प्रयासाने दगड खाऊन आपली भूक भागवितात, तर काही जण आपल्याच दातांनी भरडलेले धान्य खातात, तर काही जण दुसऱ्यांसाठी अन्न शिजवल्यावर जर काही उरले तरच ते स्वतःसाठी ठेवतात.
दुसरे काही जण आपल्या जटांचे भारे पाण्यात सतत भिजून स्रोत गाऊन अग्नीला दोनदा अर्घ्य अर्पण करतात. आणखी काही जण माशाप्रमाणे पाण्यात उडी मारून त्यांच्या शरीराला कासवे ओरबडून काढतात. असे तपश्चर्या काही काळ केल्यावर उच्च तपश्चर्येने स्वर्गप्राप्ती तर कमी प्रतीच्या तपश्चर्येने मृत्युलोक मिळतो. दुःख मार्ग अनुसरल्यामुळे शेवटी त्यांना सुखप्राप्ती होते. असे म्हणतात की दुःख हेच पुण्याचे मूळ आहे. हे ऐकल्यावर गौतम म्हणाला, अशा प्रकारचा आश्रम मी आज प्रथमच पाहत आहे. तुमचा हा तपश्चर्याचा नियमही मला समजलेला नाही. यावेळी मी इतकेच सांगू शकतो की ही आपली तपश्चर्या स्वर्गप्राप्तीसाठी आहे. तर ऐहिक जीवनातील दुःखाचा विचार करावा व त्यावरील उपाय शोधून काढावा अशी माझी इच्छा आहे. आपण मला जाण्याची आज्ञा द्या. सांख्य तत्त्वज्ञानाचा अभ्यास करावा, स्वतः समाधी मार्गाने शिक्षण घ्यावे आणि माझा प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत त्याची काही मदत होते किंवा काय ते पाहावे अशी माझी इच्छा आहे. याप्रमाणे तपश्चर्येत गुंतलेले असताना आपण मला अशा प्रकारे आश्रय दिला व अत्यंतिक दया दाखवली, परंतु आपणाला मला सोडून दूर जावे लागणार आहे असा जेव्हा मी विचार करतो तेव्हा माझ्या आत्मस्वकीयांना सोडताना मला जसे दुःख झाले तसेच मला दुःख होते. मला येथे राहणे आवडत नाही किंवा येथील एखाद्याच्या वर्तनात काही चूक झाली आहे म्हणून मी हे तपोवन सोडून जात आहे असे नव्हे, कारण पूर्वीच्या ऋषींनी सांगितलेल्या धार्मिक मार्गाने जाणारे आपण श्रेष्ठ ऋषी आहात. या विषयावर ज्यांचे प्रभुत्व आहे त्या अलारकलाम मुनीकडे जाण्याची माझी इच्छा आहे. त्यांचा निश्चय पाहून आश्रम प्रमुख भृगुऋषी म्हणाले, राजपुत्रा, तुझे ध्येय खरोखर शूरांचे ध्येय आहे. तू तरुण असलास तरी स्वर्ग आणि मुक्ती याचा तुलनात्मक संपूर्ण विचार करून तू मुक्तीचा मार्ग अवलंबिला आहेस व ध्येयाने प्रेरित झाला आहेस. तू खरोखर शूर आहेस. तू जे म्हणलास तेच जर तुझे निश्चित उद्दिष्ट असेल तर तू ताबडतोब विद्यकोष्ठात जा. अलार कलाम ऋषी तेथे राहत आहे. शाश्वत आनंदाचे पूर्ण ज्ञान त्यांनी मिळवले आहे. त्यांच्याकडून तुला त्या मार्गाचे ज्ञान होईल. परंतु माझी अशी कल्पना आहे की त्यांच्या सिद्धांताचा अभ्यास केल्यावर तुझे उद्दिष्ट त्यांच्याही पलीकडील आहे असे तुला दिसून येईल. गौतमाने त्यांचे आभार मानले आणि मुनिजनांना वंदन करून तो निघाला. त्या मुनींनीही त्याला सन्मानपूर्वक निरोप देऊन ते आपल्या तपोवनात परत गेले. दोन. सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास. भृगुऋषीचा आश्रम सोडल्यावर गौतम अलारकलाम मुनीचे वसतिस्थान शोधावयास निघाला. अलारकलाम त्यावेळी वैशालीस राहत होते. गौतम तेथे गेला. वैशालीस पोहोचल्यावर तो त्यांच्या आश्रमात गेला. अलारकलामाकडे जाऊन तो म्हणाला, आपल्या सिद्धांताचा अभ्यास करण्याची माझी इच्छा आहे. त्यावर अलारकलाम म्हणाले, तुझे स्वागत असो. माझा सिद्धांत असा आहे की तुझ्यासारखा बुद्धिमान माणसाला थोडक्यात काळात आकलन व ज्ञान होऊन तो आत्मसात करून घेता येईल आणि त्या सिद्धांतानुसार वर्तनही करता येईल. खरोखर हे उच्चतम ज्ञान संपादण्यास तो अगदी पात्र आहेस.
अलार कलाम मुनीचे हे शब्द ऐकून राजपुत्राला अत्यंत आनंद झाला आणि त्याने उत्तर दिले, मी जरी अपरिपक्व असलो तरी आपण ही जी पराकाष्ठेची दयाशीलता माझ्यावर दाखवित आहात तिच्यामुळे मी अगदीच पूर्णत्वास पोहोचलो आहे असा मला भास होत आहे. म्हणून आपला सिद्धांत काय आहे हे कृपा करून मला सांगाल काय? अलार कलाम म्हणाले, तुझ्या मनाची थोरवी, तुझ्या स्वभावातील प्रामाणिकपणा आणि तुझ्या निश्चयाचा मी इतका उत्साही झालो आहे की तुझ्या पात्रतेची कसोटी पाहण्यासाठी तुझी कोणतीही पूर्वपरीक्षा घेण्याची आवश्यकता मला वाटत नाही. हे श्रोतृश्रेष्ठा, आमची तत्वे आहेत. नंतर त्यांनी गौतमाला सांख्य तत्वज्ञानाची तत्वे स्पष्ट करून सांगितली. आपल्या प्रवचनाचा समारोप करताना अलार कलाम म्हणाले, गौतमा, ही आमच्या तत्वज्ञानातील मूळ तत्वे आहेत. मी तुला ती सारांश रूपाने सांगितली आहेत. अलार कलामांनी केलेल्या अगदी स्पष्ट अशा विवरणामुळे गौतम आनंदित झाला. तीन. समाधी मार्गाचे शिक्षण. आपल्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी गौतम निरनिराळ्या मार्गाचे परीक्षण करत असताना ध्यान मार्गाची, समाधीची माहिती करून घ्यावे असे त्याला वाटले. ध्यान मार्गाचे तीन पंथ होते. या सर्व प्रकरणात एक गोष्ट समान होती आणि ती म्हणजे ध्यान साधनेसाठी श्वासोच्छ्वासावर नियंत्रण ठेवणे. एका पंथाने आनापानासती नावाची श्वसन नियंत्रणाची पद्धती अनुसरली होती. दुसऱ्या पंथाने प्राणायाम या नावाची पद्धती अवलंबली होती. या पद्धतीत श्वासोच्छवास प्रक्रियेत तीन भाग पडतात. श्वास आत घेणे म्हणजे पूरक, दोन श्वास रोखून धरणे कुंभक आणि तीन श्वास बाहेर सोडणे रेचक. तिसरा पंथ समाधी या नावाने ओळखला जात होता. अलार कलाम ध्यान मार्गावरील प्रभुत्वाबद्दल प्रसिद्ध होते. अलार कलामाच्या मार्गदर्शनाखाली आपणाला ध्यान मार्गाचे शिक्षण मिळाले तर फार चांगले होईल असे गौतमाला वाटले. म्हणून तो अलार कलामाशी त्याविषयी बोलला आणि मला ध्यान मार्गाचे शिक्षण देण्याची कृपा कराल काय असे त्याने त्याला विचारले. मोठ्या आनंदाने अलार कलामांनी उत्तर दिले. अलार कलामांनी ध्यानमार्गाचे तंत्र त्याला शिकवले. त्याच्या एकूण सात सिद्ध्या होत्या. गौतम त्या तंत्राचा दररोज अभ्यास करू लागला. त्या तंत्रावर पूर्ण प्रभुत्व मिळाल्यावर आणखी शिकण्यासारखे काही आहे काय असे गौतमाने अलार कलामांना विचारले. अलार कलामांनी उत्तर दिले, नाही मित्रा, माझ्याजवळ शिकवण्यासारखे जे होते ते एवढेच. नंतर गौतमाने अलार कलामाचा निरोप घेतला. उदक रामपुत्त नावाच्या दुसऱ्या एका योग्याविषयी गौतमाने ऐकले होते. अलार कलामांनी जे ध्यानतंत्र संशोधले होते त्याच्यापेक्षाही वरची एक पायरी ध्यानीपुरुषाला गाठता येईल असा एक ध्यानविधी शोधून काढण्याबद्दल त्याची ख्याती होती. त्याचा तो ध्यानविधी शिकवण्याचा आणि समाधी सर्वोच्च पायरी अनुभवण्याचा गौतमाने विचार केला. म्हणून तो उदक रामपुत्ताच्या आश्रमात गेला आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेऊ लागला. थोडक्यात काळात उदकाच्या ध्यानविधीची आठवी पायरी त्याने आत्मसात केली. उदक रामपुत्ताच्या ध्यानविधीचे पूर्ण ज्ञान मिळवल्यानंतर गौतमाने अलार कलामांना जो प्रश्न विचारला होता तोच प्रश्न उदक रामपुत्तालाही विचारला की आणखी काही शिकण्याजोगे आहे काय? आणि उदक रामपुत्ताने तेच उत्तर दिले, नाही मित्रा, तुला शिकवता येण्यासारखे यापेक्षा माझ्याजवळ काही नाही. अलार कलाम आणि उदक रामपुत्त हे ध्यानमार्गावरील प्रभुत्वासाठी कौशल देशात प्रसिद्ध होते. पण गौतमाने असे ऐकले होते की मगध देशातही अशा प्रकारे ध्यान मार्गासंपन्न योगी आहेत, त्यांच्या पद्धतीचेही शिक्षण मिळावे असा त्याने विचार केला. त्याचप्रमाणे गौतम मगध देशात गेला. त्याला असे आढळून आले की त्याची ध्यानमार्गाची प्रक्रिया जरी श्वासोच्छ्वास नियंत्रणावरच आधारलेली होती तरी कौशल देशातील प्रचलित प्रक्रियेपेक्षा ती निराळी होती. ही प्रक्रिया श्वासोच्छ्वास करण्याची नव्हती, तर श्वासोच्छ्वास थांबून चित्ताची एकाग्रता साधण्याची होती. गौतम ही प्रक्रिया शिकला. श्वासोच्छ्वास थांबून चित्ताची एकाग्रता करण्याचा जेव्हा त्याने प्रयत्न केला तेव्हा त्याला टोचणारे तीव्र आवाज आपल्या कानातून बाहेर पडत आहेत आणि जणू काही तीक्ष्ण टोकाच्या सुरीने आपले डोके टोचले जात आहे असे त्याला आढळून आले. ती दुःखदायक प्रक्रिया होती, तरी पण ती आत्मसात करण्यात गौतम यशस्वी झाला. समाधी मार्गाचे त्याचे शिक्षण अशा प्रकारचे होते. मित्र हो, वर्षावासातील आजचा अकरावा दिवस, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिला खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील तिसऱ्या भागातील नव्या प्रकाशाच्या शोधात यामधील एक भृगऋषीच्या आश्रमात, दोन सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास आणि तीन समाधी मार्गाचे शिक्षण याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिल्या खंडातील तिसरा भाग नव्या प्रकाशाच्या शोधात यामधील चार वैराग्याची कसोटी आणि पाच वैराग्याचा त्याग याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण वर्षावास दिवस बारावा याला करणार आहोत. म्हणून वर्षावासाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.